एसटी आरक्षण होतं त्यावेळी आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आमची नोंद होती. पण जेव्हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर राज्याची पुनर्रचना झाली त्यावेळी आम्हाला मराठवाडा, खानदेश, विदर्भ हे महाराष्ट्रात आले आणि त्यावेळी आमच्या गोर बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण काढून टाकून विमुक्त भटक्या जातीमध्ये ढकलण्यात आलं आणि आमचं एसटीचं आरक्षण काढून घेण्यात आलं आणि हा सरकारने केलेला आमच्यावर पहिला अन्याय झाला. अरे माझा सरकारला प्रश्न आहे, हा सरकार म्हणतो जेव्हा मराठा समाज जागा झाला तेव्हा तुम्हाला हैदराबाद गॅजेट कळालं का? सरकारला माझं सांगणं आहे, हा मोर्चा काय आजकालचा नाही किंवा मराठा बांधवांना पाहून आम्ही काय मोर्चा काढला नाही, तर माझ्या मला जसं माहिती आहे, मी आता पंधरा वर्षाची आहे आणि मी जेव्हापासून जन्मले तेव्हापासून जर बघते तर गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार तेरा पासून आम्ही सतत मोर्चे काढत आहोत. एसटी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही मोर्चे काढत आहोत. आणि सरकारला माझा प्रश्न आहे, जर मराठा समाजाला, जर मराठा कुणबी समाजाला तुम्ही हैदराबाद गॅजेट मधून आरक्षण लागू करत असाल तर मग या गोर बंजारा समाजाला का नाही? आणि आमच्याकडे एकोणीसशे पन्नासच्या आधीचे पुरावे आहेत. आम्ही कोणती गोष्ट असंच मागत नाही, आमच्याकडे पुरावे आहेत आणि आम्ही पुराव्याच्या आधारावर तुमच्याशी आरक्षण मागत आहे. मारे याडियो, भेण्यो आणि भैया, तमेन केरचा की अतरा दनी गोरमाटी समाज सुतो तो आणि ही बात रियालिटीचा तमेन मान्य करू लागे, पण आबाई गोर समाज जागो वेगोचा वर ती तमेन हनुच एकजुटीती लढायचा, हनुच एक वेन काम करायचा, कारण एकी माई एवढी मोठ ताकद छ की हे सरकार सुद्धा आपले बिया आपले उड्या काही छाई वर मन तमेन केरचा एक हो एकी करो, कारण एकता एकता माई अतरी मोठ ताकद छ की આપણે आरक्षण ले ती कोई बचे, આપણે आरक्षण ले ती कोई रोक सके नहीं. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे, सरकार तुम्ही आम्हाला आमचे आम्ही बापट आयोग, इधाते आयोग, डीएनटी आयोग असे कित्येक आयोग आहेत ज्यांनी आमच्या गोर बंजारा समाजाला एसटी आरक्षण मिळते, लागू होते अशी शिफारस सरकाराकडे केलेली आहे. मग ही कागदावरची मागणी कागदावरच का राहिली? माझा सरकारला प्रश्न आहे की कागदावरची मागणी कागदावरच का राहिली? लोकूर कमिशन, लोकूर कमिशनचे जेवढे पाच नियम आहेत, पाच निकष आहेत, ते आम्ही पूर्ण करतो. लोकूर कमिशनचे आम्ही पाच नियम पूर्ण करतो, पाच निकष, पाच अटी पूर्ण करतो. मग माझा सरकारला प्रश्न आहे की तुम्ही आम्हाला एसटीचं आरक्षण का लागू करत नाही? आम्ही सध्या शांततेत आहोत सरकार. हे सरकारला सांगायचं आहे, आता कान असून बहिऱ्यासारखं वागून चालणार नाही, डोळे असून आंधळ्यासारखं वागून चालणार नाही. कारण बंजारा समाज जागा झालेला आहे, हा गोर बंजारा समाज आहे. अगर प्यार से मांग लो तो जान भी हाजिर है, वरना तलवार से इतिहास लिखना हमारी परंपरा है, हमारी परंपरा.
आज या महाराष्ट्रात कित्येक आमदार आणि खासदार, जवळपास चाळीस ते बेचाळीस आमदारांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि सात आठ खासदारांनी आम्हाला पाठिंबा आहे. तर बाकी उरलेले जे आमदार खासदार आहेत, जे आमच्या आहेत, पण तरी ते आमच्या मतावर निवडून येतात, गोर समाजाच्या मतावर निवडून येतात. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे का त्या मतामागसाठी माझी आणि माझं बापू तुम्हाला करता येते, मग जेव्हा गोर बंजारा समाजावर अन्याय होते तेव्हा तुम्हाला आवाज उठवायला काय किडे चावतात? अरे तुम्ही कुठं घरात लपून बसलेले आहे, बाहेर निघा. ज्या समाजाच्या भरोश्यावर तुम्ही निवडून येता, ज्या समाजाच्या हिमतीवर तुम्ही निवडून.